बजाजनगरमधील गरुडझेप अकॅडमीतील पोलीस भरतीच्या तयारी करणाऱ्या एका 19 वर्षीय तरुणीने अकॅडमीच्या वसतिगृहात बाथरूममध्ये गळफास घेत आत्महत्या केली आहे. यावेळी आत्महत्येचे कारण समजू शकले नाही. या पोलिसांनी तिचा मोबाईल ताब्यात घेतला आहे. यापूर्वी अकॅडमीतील एका विद्यार्थिनीने आत्महत्या केली होती. आम्रपाली बुद्धविहारे असे त्या तरुणीचे नाव होते. मुलींच्या वसतिगृहात लीना पाटील विद्यार्थिनीने टेरेसवरील बाथरूममध्ये गळफास घेतला. मंगळवारी सकाळी 9 वाजेच्या सुमारास ती क्लासला आली नाही म्हणून तिचा शोध सुरू करण्यात आला. त्यावेळी हा प्रकार उघडकीस आला. वसतिगृहाच्या वॉर्डनने अकॅडमीचे संचालक सोनवणे व MIDC Waluj ठाण्यालाही ही माहिती कळवली. यावेळी सहाय्यक निरीक्षक गौतम वावळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत बाथरूमचा दरवाजा तोडला. तेव्हा लीना पाटील हिने लोखंडी गजाने दोरीच्या साहाय्याने गळफास घेतल्याचे दिसून आले. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.